बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्ध धर्मीय स्थळ असून सुद्धा महाबोधी विहार बौद्धांच्या नियंत्रणाखाली देण्यात यावे तसेच बिहार सरकारचा महाबोधी विहार अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा पूर्णतः रद्द करण्यात यावा ही मागणी घेऊन नागपाडामध्ये आंदोलन करण्यात पुढे आलाय सर्वांना करी जय मित्र जय जय भाव आज आंबेडकरी चळवळीचा किल्ला माल्हा जाणारा नागपूर विभाग सिद्धार्थ नगरपालिके आणि दलित पैंथरची जन्मभूमी आज या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र एक समाज बांधव म्हणून एकत्र झालेलो आहोत आणि गेले अनेक दिवस झाले की महाबोधी महाविहार हे आंदोलन देशभरामध्ये पेटलं आहे परंतु शोकांत शोकांतिका एवढी होती की अजूनपर्यंत नागपाडा विभागाने याची दखल घेतली नव्हती परंतु आज काल दोन चार लोकांमध्ये आम्ही एक मिटिंग कॉल केली अशोक आंबेकर साहेब होते साळवे साहेब होते शांतू डोळस साहेब होते आणि एक मिटिंग कॉल केल्यानंतर एका रात्रीमध्ये हा समाज एकत्र आला आणि या ठिकाणी असं म्हणजे एक आंदोलन छेडण्यात आलं की महापुती महाविहार हे आमच्या हक्काचं आहे हे कोणाच्या बापाचं नाही यांच्या मस्जिदीमध्ये आमचा कुठला बौद्ध नाही आहे यांच्या मंदिरामध्ये कोणता आमचा बौद्ध नाही आहे यांच्या मंदिरात आमचा बौद्ध यांना परवडत नाही मग आमच्या मंदिरामध्ये यांचे का पाहिजेत आमच्या बुद्धविहारामध्ये यांचे का पाहिजे हा निषेध आम्ही करतोय निषेधचा विषय एवढाच आहे की एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्यामुळं हा नागपाडा समाजातील कामाजीपुरा समाजातील आणि मुंबई शहरातील प्रत्येकजण इथे आंदोलन घेत आणि त्याचा निषेध करतोय म्हणून आपण एकत्र झालोय जय जय महाराष्ट्र आठवले साहेब आठवले साहेबांनी आम्हाला पूर्णपणे आदेश दिलेला आहे की महापदी महाविहार आंदोलनासाठी समाज संपूर्ण एकत्र आला पाहिजे पक्ष बाजूला ठेवा समाज म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे हे आठवले साहेबांनी आम्हाला पर्सनली आदेश दिले म्हणून आज आम्ही एकत्र आलो खरं म्हणजे सगळ्यामध्ये जे, जे महाबोधी विहार आहे ते महाबोधी विहार बौद्ध धर्मगुरूंच्या ताब्यात असावं त्यांच्या देखरेखीखाली असावं अशी अनेक संस्था मंडळांची मागणी आहे आपण जिथे उभे आहोत तिथे आंदोलन सुद्धा आहे या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आमच्या क्रांतिकारी हो भूमीमधले भारतीय बौद्ध महासभेचे लोक आहेत बौद्ध जन पंचायत समिती लोक आहेत सुम्चित आघाडीचे लोक आहेत आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचे लोक आहेत आणि खरं म्हणजे ही क्रांतीभूमी आहे इथे दलित त्यांचं रिपब्लिकन उदय झाला बाबासाहेब आंबेडकरांचं स्वागत बारिष्ट झाल्याचं पहिल्यांदा यामध्ये केलं गेलेलं आहे आणि या सर्व क्रांतिकारक बंध भगिनींच्या वतीनं हा अत्यंत न्याय मागणीचा लढा या ठिकाणी या नेतृत्व नेतृत्वासाठी सगळ्या संस्था मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आहे पहिल्यांदा एवढं वातावरण या ठिकाणी जरी थोडंसं बटपट असलं कडक असलं तरीसुद्धा पोलीस स्टेशनच्या सिनियर मंडळींनी या ठिकाणी येऊन या आंदोलनकर्त्यांचा आदर व्यक्त केला आणि निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं म्हणजे आमची मागणी एवढीच आहे मुस्लिमांच्या मस्जिदीमध्ये जसं मुस्लिमांचं शिष्टमंडळ असतं मॅनेजमेंट असतं हिंदूंच्या हिंदूंच्या मंदिरांमध्ये हिंदूंचं मॅनेजमेंट असलं आणि मग बौद्ध समाजाचं नेतृत्व आमच्या प्राणप्रिय अशा बुद्ध धर्माच्या ऊर्जास्थानाच्या बुद्धप्रेमीमध्ये का नसावं अशी आमच्या सगळ्या देशवासियांची बुद्धप्रेमी लोकांची मागणी आहे आणि म्हणून या अत्यंत योग्य मागणीसाठी सगळ्या देशभर वर, जगामध्ये या बुद्धभूमीच्या सा, मुक्तीसाठी हा आंदोलनाचा भाग सुरू झालेला आहे आणि मग अशी मी सांगितल्याप्रमाणे ही जी भूमी आहे ही क्रांतिकारक लोकांची भूमी आहे दलित कॅन्सरसारखी अत्यंत जहाल आणि न्याय हक्कासाठी लढणारी चळवळ या ठिकाणाहून सुरू झालेली आहे आणि या सगळ्या सम वावरलेले या सगळ्या संस्थापनचे कार्यकर्ते आज या ठिकाणी हे आंदोलन दीर्घशासांनी मार्गाने सुरू करत आहेत त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा प्रशासनाकडे एवढीच मागणी करतो की की न्याय दिलेला आहे तसं आमच्या देखील न्याय द्या आणि आमची एवढं एवढी अपेक्षा करून नक्कीच कारण की आताच आमच्या शांती डोळस आणि आमच्या विभागाचे रिपब्लिकन पार्टी पेट्याचे निवास साहेब यांनी सांगितलं की आमची जी भूमी आहे या भूमीमध्ये म्हणजे रक्त सहसत् जे रक्त आहे म्हणजे दलित पँथरची जी स्थापना झाली म्हणजे ते आमचे मामस लागतात दलित पँथर या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या ज्या वेळेस पण ज्या भूमिका घेण्यात आल्या त्यासाठी सिद्धार्थनगर हे मामस बाली किल्ला या भूमीतून मोठमोठे आंदोलनं झाली ज्यावेळेस मला वाटतं मागे आंबेडकर मॉनसुद्धा पाडण्यात आलं त्यावेळेस त्या सिद्धार्थनगरने मोठा स्टँड घेतला त्यानंतर पूर्ण मुंबईमध्ये हा मेसेज गेला या बऱ्याचशा गोष्टी आम्ही या सिद्धार्थनगरमधून आणि पुढची जी चळवळ तुम्ही जसा जो प्रश्न विचारलात पुढची चळवळ नक्कीच आम्ही या सिद्धार्थनगरमधून मोठी कशी होईल आणि हा जो मेसेज आहे महाराष्ट्र शासन आणि बिहारचं जे प्रशासन आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचवलं गेलं पाहिजे कारण की भारतीय जनता पक्षाचं जे सरकार प्रत्येक राज्यामध्ये देशा देशभरामध्ये आहे त्या सरकारला आम्ही नम्रतेची विनंती करणार की आमचं विहार आमच्या हक्काचं आहे आम्हाला कोणाला कोणत्या जाती धर्माशी द्वेष नाही आहे भगवान बुद्धांचा जो धंबासा मार्ग आहे मध्यम मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे मध्यम मार्गाने तुम्ही आमचं जे विहार आहे ते प्रियंका सिंग स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई